Friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चुलीवरील गावठी कोंबडीचं रस्स्याची रेसिपी. रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे मी दीड किलो गावठी कोंबडीचा रस्सा बनवत आहे, तर त्या हिशोबाने इथे मी अख्खा सुक्या खोबऱ्याची वाटी घेतलेली होती आणि त्याला मी इथे मिक्सरमधून वाटून घेतलं आणि ह्याला ड्राय रोस्ट करून घेतलं तव्यावरती. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ब्राऊन होईपर्यंत हा सुकं खोबरं चांगलं परतवून घेतलं. सुकं खोबरं चांगलं ब्राऊन झालं ना की ह्याला मी एका प्लेटमध्ये इथे काढून घेतलेलं आहे. त्याच तव्यामध्ये इथे मी तीन मोठ्या आकाराचे स्लायसेसमध्ये कट केलेले कांदे टाकून घेतले आणि व्यवस्थितपणे ह्या कांद्यांना ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतले. ह्याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकले होते आणि कांदे चांगले ब्राऊन झाले ना तेव्हा त्याला मी या तव्यामधून काढले आणि प्लेटमध्ये टाकले. मी तव्यामध्ये दोन इंच अद्रकच्या तुकड्याला बारीक चिरून टाकले, त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या टाकल्या आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर टाकून घेतली आणि व्यवस्थितपणे थोडंसं तेल टाकून या सर्व जिन्नसला एखाद मिनिटे इथे परतवून घेतलेलं आहे. आता हे सगळे इंग्रेडियंट्स चांगले परतवून झाले की यामध्ये दोन टमॅटो इथे मी स्लायसेसमध्ये कट करून टाकून घेतले आणि हे सर्व जिन्नस मी पुन्हा एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि ह्या सर्वांचं एक चांगलं बारीक वाटण तयार करून घेतलं. चुलीवरील चिकन बनवते तर मी इथे मातीचं भांडं घेतलं आहे. मातीच्या भांड्यामध्ये इथे मी दोन पळी तेल टाकून घेतलं आणि जे बारीक वाटण तयार करून ठेवलं होतं ना ते मी या तेलामध्ये इथे टाकून घेतलं आणि चांगल्यापैकी या वाटणाला परतवून घेतलेलं आहे. ऑलरेडी वाटण इथे आपण परतवूनच घेतलेलं होतं, म्हणजे शिजलेलंच वाटण वापरलेलं आहे, तरीसुद्धा मी हे वाटण व्यवस्थित एकदा परतवून घेतलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा मसाला तसाच राहिला होता, मग त्यामध्ये मी थोडं पाणी टाकून ते सुद्धा या वाटणामध्ये इथे टाकून घेतलेलं आहे. वाटण परतत असताना मी लगेचच यामध्ये दोन चमचे तिखा लाल मसाला टाकून घेतला, तीन ते चार चमचे इथे मी घाटी मसाला टाकून घेतला, म्हणजेच कांदा लसूणची चटणी टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा भरून इथे मी हळद टाकून घेतली आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मसाला इथे तुम्हाला तुमच्या चवीनुसार वापरायचा आहे. सर्व जिन्नस एकत्र व्यवस्थित परतवून घेतले. ऑलरेडी आपला वाटपाचा जो मसाला आहे तो शिजलेला होता, त्यामुळे जास्त इथे मसाला शिजवण्याची गरज नव्हती. फक्त या मसाल्यांना चांगलं तेल सुटण्याची इथे आपल्याला वाट बघायची होती. मसाल्याला तेल सुटण्यासाठी मी या टोपावरती इथे झाकण ठेवून घेतले आणि मसाल्याला तीन ते चार मिनिटे असेच ठेवले. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलं होतं, म्हणजेच हा जो मसाला आहे तो पूर्णपणे इथे रेडी झाला होता. या मसाल्यामध्ये इथे मी थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं, म्हणजेच अर्धा वाटी एवढं गरम पाणी या मसाल्यामध्ये टाकून घेतलं. एकदा या मसाल्यामध्ये हे गरम पाणी चांगलं मिक्स करून घेतलं, पुन्हा कढईवर झाकण ठेवलं आणि कढईवरती जे झाकण ठेवलं त्यामध्ये एक तांब्या मी पाणी टाकून घेतलं. झाकणावरचं पाणी जेव्हा गरम झालं त्यानंतर ते पाणीसुद्धा मी या टोपामध्ये इथे टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थितपणे याला मी वाटपामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. मसाला इथे जो चिकनचा आहे तो पूर्ण रेडी झाल्यानंतर यामध्ये मी दीड किलो गावठी चिकन टाकून घेतलेलं आहे. चिकनला इथे मी स्वच्छ धुवून घेतलं होतं, त्यानंतर मी हे चिकन या मसाल्यामध्ये व्यवस्थित टाकून घेतलं.
चिकनमध्ये इथे मी लगेच पाणी टाकलेलं नाही आहे. जे चिकनचं स्वतःचं पाणी आहे ते सुद्धा सुटतं आणि चिकन ऑलरेडी लिक्विडी होतं, त्यामुळे चिकनमध्ये थोड्या वेळानेच पाणी टाकायचे. मसाल्यामध्ये हे चिकन चांगलं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता आता हे भरपूर इथे सुकं दिसत आहे चिकन, पण नंतर हे चिकन पूर्णपणे लिक्विडी झालं होतं. मसाल्यामध्ये चिकन चांगलं मिक्स केल्यानंतर आता मी जे बाजूला तापत ठेवलेलं पाणी होतं ना ते या चिकनमध्ये इथे टाकून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी एक ग्लास गरम पाणी टाकून घेतले आणि व्यवस्थितपणे चिकनमध्ये याला मिक्स करून घेतले. त्यानंतर मी इथे टोपावरती झाकण ठेवले आणि तीस मिनिटं हे चिकन चांगलं शिजवून घेतलं. तीस मिनिटानंतर मी टोपावरचे झाकण काढले. तुम्ही बघू शकता इथे ह्या चिकनच्या रस्स्याला चांगलं इथे मस्त तेल सुटलेलं होतं आणि ह्या चिकनचा रस्सा इथे पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर मला एवढंच लिक्विड ह्या चिकनचा रस्सा हवा होता. मग मी हे गरमागरम चिकन कोंबडी वड्यांसोबत इथे सर्व केलेलं आहे. तर माझी ही गावरान पद्धतीने गावठी चिकनची रेसिपी घरात नक्की ट्राय करून बघा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.